नमस्कार, मी सलोनी खिंडारी. बोल बिनधास्त या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत.
नमस्कार, मी मंजू भागानगरे आणि आपण पाहत आहात news today twenty four. News today twenty फोरच्या बोल बिनधास्त या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत. आपण सर्वत्र आता पाहतोय की एकच चर्चा आहे, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीची. लोकसभा निवडणुकीमध्ये खासदार कोण होणार आणि दिल्लीमध्ये कोण पोहोचणार याचीच सध्या सर्वत्र चर्चा चालू आहे. maharashtra मध्ये महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या ahmednagar दक्षिण मतदारसंघाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या ठिकाणी कोण खासदार होणार याची सर्वत्र आता चर्चा चालू आहे. मतदार असतील, राजकीय मंडळी असतील, हे आपले मत व्यक्त करत आहेत. तर आता आपण ahmednagar शहरातील नगर दक्षिण मतदारसंघातील भिंगार शहरात आलेलो आहोत आणि आपल्यासोबत ahmednagar शहरातील विविध राजकीय पक्षाचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहे. तर आपण त्यांची सुरुवातीला ओळख करून घेऊयात आणि त्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून ते कोणत्या बाजूने आहेत, त्यांचं व्हिजन काय आहे, ते सगळं आपण चर्चेत बोलणार आहोत. सुरुवातीला आपण या पदाधिकाऱ्यांची आता ओळख करून घेऊयात. आता आपल्या चर्चेत सहभागी झालेले आहेत महायुतीचे वसंत राठोड, त्यानंतर संजय सपकाळ, शिवम भंडारी, राजू दहीहंडे, अक्षय नागापुरे, दीपक लिपाणे, अभिजित सपकाळ, सुरेंद्र घारू, सागर चवणके, दिनेश लंगोटे, अनिल तेजी, किशोर कटोरे, त्याच्यानंतर आहे महेश नामदे, त्याच्यानंतर आहे रवी लालबोंद्रे, संतोष हजारे हे महायुतीचे पदाधिकारी आपल्या या चर्चेत सहभागी झालेले आहेत. आता यानंतर सकल मराठा समाजाचे राजेश काळे, कैलास वाघसकर, अंकुश शिंदे, कैलास काटे हे देखील सहभागी झालेत. तसेच वंचित बहुजन आघाडीचे जी डी शिरसाट हे आपल्या चर्चेसाठी सहभागी झालेले आहे. यानंतर आपण पाहणार आहोत की आता महाविकास आघाडीचे आपल्यासोबत आहेत प्रतीक भंडारी, शामराव वाघसकर, रिजवान शेख, निखिल शेलार, श्रावण काळे, श्याम घुले, सुशील कदम, किरण सपकाळ, त्यानंतर आहे विकी गायकवाड, अख्तर शेख, मुकेश झोडगे, राहुल भुजबळ, श्रीकांत गायकवाड आणि अच्युत गाडे हे सर्व आपले ahmednagar शहरातील विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आपल्या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. तर आता आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत आणि त्यासाठी मी माझी सहकारी सलोनी खिंडारी हिला विनंती करते की तिने आता आपल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चेला सुरुवात करावी.
लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सध्या सुरुवात झाली आहे.
विविध पक्षातील उमेदवार हे आपल्या प्रचारासाठी सध्या मैदानात उतरलेत. विविध उपक्रमातून लोकांचं मत जिंकण्यासाठी विविध उपक्रम राबवत आहेत. पण दोन हजार चोवीस मतदारसंघातून कोणता उमेदवार निवडून येणार आहे याकडे सर्व नगरकरांचं लक्ष वेधलंय. आता आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम आपण महायुतीच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आपलं news twenty four चॅनलमध्ये. गेल्या पाच वर्षात सुजय विखेंनी काय विकास कामे नगर शहरात केली आहेत?
सुजयदादांनी सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं काम जे पेंडिंग होतं फार वर्षापासून, ते उड्डाणपुलाचं महत्त्वाचं काम त्यांनी केलं आणि विकास माल कामाला चालना दिली. त्यानंतर वयोश्री योजनेअंतर्गत सर्वात जास्त जर उपकरणं वाटवले वाटली असतील संपूर्ण देशाभर देशामध्ये मध्ये जेवढं काही कोटा होता त्या कोट्याचा ऐंशी टक्के कोटा भारतातला नगर जिल्ह्याला मिळाला आणि फार मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिकांना उपकरणंही वाटली. वेगवेगळी रस्ते जी काही जोडली गेली आहेत आता नगर शहराला, मोठी मोठी हायवे हे जोडण्याचं काम महत्त्वाचं त्यांनी द सुजयदादांनी केलं. असे अनेक विकास कामं केली. विशेषतः आमच्या भिंगार शहराचा जर तुम्ही विचार कराल तर सगळ्यात मोठा पाणीपट्टीचा विषय होता जो दोन हजार म्हणजे अडीच हजार रुपये करण्याचा जो घाट होता तो त्यांनी संसदेत प्रश्न उपस्थित करून तो त्यांनी तो कॅन्सल केला. शिवाय घरपट्टीसारखा महत्त्वाचा विषयसुद्धा त्यांनी इथून तो रद्द केला आणि फार कमी प्रमाणात त्याच्या ॲसेसमेंट जर दर तीन वर्षांनी जी काही होती त्या ॲसेसमेंटमध्ये सुद्धा अत्यंत कमी म्हणजे पाच टक्के अशी वाढ करून भिंगारकरांना फार मोठा दिलासा दिलेला आहे. आणि आता लवकरच आपलं भिंगार शहर हे महानगरपालिकेला जोडेल जोडलं जाईल किंवा सेपरेट नगरपालिका होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने सगळी पावलं पडतायत आणि सगळी प्र हे जे काही चाललं आहे सगळं हे आता एक सहा महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण होईल.
पण तुम्ही आता रस्त्याचा विषय काढला तर काही विरोधकांचं मत असं येतं की सुजय विखेंनी त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता दुरुस्ती नाही केला तर ते नगर शहरातील रस्ते हे खड्डेमुक्त करणार का?
विरोधक असतात शेवटी ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या ते त्यांचा जो चष्मा असतो तो चष्माच त्या प्रकारचा असतो, ते त्याच्या पद्धतीने ब पाहत असतात. सुजय vikhe काम करताना असं माझ्या घराकडं जाणारा रस्ता वगैरे किंवा इतर घराकडं जाणारा असं पाहत नाही, तो सर्वंकष विकास ते करतात. एक दिवशी त्यांच्या घराकडं जाणारे रस्ता ते क्लिअर करतील.
अजून काही जणांचं मत असं आहे की सुजय vikhe हे उत्तरेचं पार्सल आहे, ते आम्हाला दक्षिणेत नकोय. त्यावर काय मत आहे तुमचं?
नाही मग आम्ही असं म्हणायचं का पारनेरचं पार्सल इकडं कशाला, असं काही नसतं.
पण हा मतदारसंघ आहे आणि या ठिकाणी आपण
मान्य आहे, पार्सल बिरसल ह्या गोष्टी नाहीत. आज देशातला कुठलाही माणूस हा देशाचा नागरिक आहे, तो देशात कुठेही उभे राहू शकतो, त्याला काही हे नाहीये.
जनतेचं म्हणणं जनतेचं म्हणणं ऐका ऐका एक मिनिट, जनतेचं म्हणणं असं आहे की सुजय vikhe हे दक्षिणेत आलेली प्रत्येक सेवा, प्रत्येक योजना ही उत्तरेत पहिले नेतात असा आरोप आहे जनतेचा.
जनता असे आरोप कधीच करत नाही, फक्त विरोधक करत असतात. तर ते त्यांचा विरोध फक्त काय करत असतात, ते काही कमी एखादी बा त्याचा इश्यू करून ते सांगत असतात, परंतु असं काही नाही आहे. विचार पूर्ण नगर जिल्हा आहे, याचे दोन तुकडे उत्तर दक्षिण पडलेले. vikhe पाटील विचार करताना संपूर्ण जिल्ह्याचा विचार करतात, ते उत्तर दक्षिण असं कधीच विचार करत नाहीत.
आता आपण यावर यांची बाजू बघूयात की तुतारीची बाजू काय आहे.
आजच आत्ताच आमच्या मित्रांनी सांगितलं की सर्व रस्ते खूप चांगल्या प्रकारे केलेले आहेत, पण आता मनमाड हायवे पाच वर्ष झाले ते काम आणखी झाले. मी आजच रात्री लग्नाला जाऊन आलो, ठिकठिकाणी खड्डे आणि ठिकठिकाणी वनवे, अजून ते काम पूर्ण झालेलं नाही. हेच मी मित्रांना सांगू इच्छितो.
आणि मी एक मिनिट एक मिनिट. सर्वात प्रथम कैलासवासी दिलीप गांधी साहेब यांना आदरांजली वाहत त्यांना उड्डाणपुलाचं पूर्ण श्रेय देण्याचं आमचं मनापासून अभिनंदन. आम्ही पूर्ण श्रेय हे दिलीप गांधी साहेबांना देणार. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, पण ज्या व्यक्तींनी ते काम केलं, त्याचा फॉलोअप घेतला, तर ते श्रेय उड्डाणपुलाचं श्रेय हे पूर्णपणे दिलीप गांधीला जावं असं मग आम्हाला त्यांचं बी म्हणणं आहे आणि आम्हाला असं आमचं बी म्हणणं तेच असेल आणि त्यांचं बी म्हणणं तेच असावं.
उड्डाण पुलाचं पूर्ण श्रेय हे दिलीप गांधीला जाणार आहे असं त्यांचं मत आहे.
रस्त्याचं मनमाड रोडचा रस्त्याचा विषय
सुजय विखेंचं यात काहीही
तुम्ही
सांगतो.
योगदान नाहीये
कोणालाही श्रेय द्या, ते आमच्या पक्षाचं काम आहे.
मनमाड मनमाड आत्ताच आमच्या मित्रांनी प्रश्न उपस्थित केला की मनमाड हायवे संदर्भात काम होत नाही आहे, तर गेली पाच वर्षापासून त्या ठिकाणी टेंडर बिलो बिलो भरण्यात येत आहे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी का रस्ता टेक्निकल अडचणी आ निर्माण केल्या जातात विरो विरोधाकडून आणि ठेकेदाराकडून हप्ता वसुली आणि त्याला काम करून द्यायचं नाही, जेणेकरून vikhe पाटलांचं, राधाकृष्ण vikhe पाटलांचं नाव होईल या पद्धतीने ते अडवणूक करतात आणि ठेकेदाराला पळून लावतात. अर्ध्या रस्त्यातून काम करत असताना त्याला तिथं त्याची सामग्री ठेवून ठेवली जाते.
असा आरोप यांचा यावर असा आरोप यांनी केलेला आहे. याच्यावरती आपलं काय म्हणणं आहे?
हां, मी congress पक्षातर्फे रिजवानभाई शेख. आज लोकसभा निवडणुकीविषयी जी चर्चा होती आहे ती इतर गोष्टीची करण्यापेक्षा शहरापुरती चर्चा करावी माझा असा विचार आहे. भिंगार शहर हे स्वतंत्र काळापूर्वीपासून आहे आणि आज ह्या शहराची परिस आज शहराची जी ओळख आहे ही टपरीचं शहर म्हणून ओळखलं जाते आणि सगळ्या संपूर्ण दक्षिण मतदारसंघात हे भिंगार शहर एक असं आहे की ती केंद्राच्या अखत्यारीत येत आहे. इथे ना रोजगाराची सुविधा आहे, ना करमणुकीची सुविधा आहे, ना आरोग्याची सुविधा आहे, कुठल्याही प्रकारची सुविधा इथे आजपर्यंत वीस वर्ष झाले bjp सरकारची इथे सत्ता असल्या कारणास्तव आजपर्यंत कुठल्याही प्रकारची यांनी आमच्याकडे सुविधा यांनी आजपर्यंत पुरवठा केली पुर पूर्तता केलेली नाही आहे. वीस वर्षापासून बी जे पीचे खासदार इथे निवडून येत आहेत आणि ह्यावेळेस आम्ही आमदार लंके महाविकास आघाडीच्याच उमेदवारालाच आम्ही निवडून आणणार. भिंगार शहरांनी हे निश्चय केलेला आहे. असे आम्ही सर्व लोक एकत्र येऊन निर्णय केलेला आहे.
यांचं असं मत येतंय. आपण आता मराठा गटाशी बोलूयात. काय म्हण
जय शिवराय. प्रथमतः मराठा समाजाचं दोन्ही उमेदवार मराठाच आहेत, पण मराठा समाजाचा दोन्ही उमेदवारांना विरोध नाही आहे. पण मराठा समाजाच्या विरोधात जे काही हत्यार वापरलं जात आहे, आमचीच माणसं आमची पाय तोडायचं कामं करतायत. आघाडीच्या काळात आघाडीने आम्हाला आरक्षण दिलं, ते कोणी हिसकावून घेतलं, स सगळं समाज पाहतोय आणि आपण सगळे पाहत आहे. आत्ताही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली जाते, आत्ताही आम्हाला वाशीतून परत पाठवलं जातं आणि आमच्या आरक्षणाला परत पूर्णविराम लावला जातो आणि तोंडाला पाणी पुसण्यासारखं काम आमच्या आरक्षणासाठी केलं जातं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमच्या समाजाच्या वयोवृद्ध महिलांवरती फायबरच्या गोळ्या झाडल्या जातात, लाठीचार्ज केला जातो. म्हणजे जे जालियनवाला बाग हत्याकांड लाठीचार्ज झाला ना, त्या प्रकारात अंतरवालीमध्ये अत्याचार अत्याचार केला आमच्या समाजावर आणि माय महिलांवर इतका अमानुष लाठीचार्ज केला आहे की संपूर्ण आमच्या समाजानं पाहिलं आहे. त्यामुळं आमच्या समाजावर झालेला अत्याचार हे आमचा समाज सहन नाही करणार. त्याच्यामुळं समाज इथून पुढं सगळं बघितलेलं आहे. समाजाच्या बरोबर समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेच्या पाठीमागं जो खंबीरपणे उभा राहील, जो कोणी उमेदवार समाजासाठी शंभर टक्के योगदान करून समाजाच्या विचारपीठावर येऊन तो म्हणाल की आम्ही समाजाला बांधील आहोत आरक्षण द्यायला, त्याच्यासाठी समाज त्यांच्या पाठीमागे उभा राहील.
आता तुम्हाला आरक्षण मिळवून देण्यासाठी तुम्ही कोणाला मत देणार तुमचं?
मी तुम्हाला सांगितलंय की समाजासाठी जो उमेदवार आम्हाला समोर उभा राहील आणि तो कटिबद्ध राहील वचनांनी, आम्ही त्याच्याकडून शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून घेणार आहे, ॲफिडेविट करून, नोटराईज रजिस्टर्ड.
आता माझ्या सहकारी मंजू भागनगरे इथं प्रश्न विचारतील.
आपण आता महायुतीचे जे उमेदवार आहेत, नगर दक्षिण मतदारसंघाचे खासदार, जे विद्यमान खासदार आहेत आणि तेच पुन्हा आता या निवडणुकीत उतरलेले आहे, तर त्यांचा प्रचार हे पदाधिकारी कशा पद्धतीनं करतायत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल तुम्ही की कशा पद्धतीनं यांचा प्रचार चालू आहे?
खरं तर खासदार किंवा उमेदवार म्हणण्यापेक्षा या देशाचा विकास कोण करेल आणि कोणाकडं शक्ती आहे, कोणाकडं जनमत आहे, त्याच्या पाठीमागं उभं राहायचं खरं तर सर्वांनी करावं, जेणेकरून खासदार सुजय दादा vikhe पाटील यांनी पाच वर्ष खासदार होतेच, परंतु एक नेता कसा असावा जगाचा किंवा आपल्या भारताचा, त्या पद्धतीने आपण जर मतदान केलं म्हणजे आपलं मत देखील वाया जाणार नाही आणि विकास देखील मोठ्या प्रमाणावर होईल असं मला वाटतं. कारण विकासाची गंगा जर कुणी आणली असेल तर ती आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींजींनी आणलेली आहे असं मला वाटतं. त्याच पद्धतीनं खरं तर आम्ही राष्ट्रवादी congress पक्षाचे पदाधिकारी आहोत, अजितदादांचे मावळे आहोत आणि आपल्या नगर शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम संग्राम भैया जगताप यांच्या शब्दाला मानणारे आहोत.
ते समन्वयक असल्यामुळं आम्ही सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वजण या ठिकाणी सुजयदादा vikhe पाटलाचा आम्ही प्रचार करतोय आणि भविष्यात ते दोन तीन लाख मतांनी नक्कीच निवडून येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
बरं, पण तुम्ही आता सांगा की पा गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या नगरमध्ये, नगर मतदारसंघामध्ये सुजय vikhe यांनी काय विकास केला आहे, काय वाटतं तुम्हाला? काय
आत्ताच आमचे मित्र स सहकारी वसंत राठोड यांनी मगाशी या विकासाबद्दल सांगितलं आहे, तरी मी त्याबद्दल रिपीट करतो. सर्वात महत्त्वाचा आणि या शहराला जो जरुरी असा ब्रिज होता, नगरचा ब्रिज, तो मागील काळामध्ये त्याचे चार पाच वेळा उद्घाटन झाले, पण vikhe साहेबांनी ठरवलं आपण उद्घाटन करायचं नाही, आपण लोकार्पण करायचं. आणि vikhe साहेब आणि शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप या विकासाच्या जोडीनं नगर शहराला लोकार्पण करून दाखवलं. आज तो ब्रिज उभा आहे, आपल्या डोळ्यांसमोर उभा आहे. हा एक विकासाचं दृष्टिकोन, एक व्हिजन आहे. दुसरी गोष्ट मला सगळं भिंगारवासियांना सांगायचं आहे, ही जी निवडणूक आहे ही गरिबाची श्रीमंताची नाही, लंकेविरुद्ध विखेंची नाही, ही आपल्या देशाची निवडणूक आहे. या देशाला एका संरक्षित सुरक्षित हातामध्ये आपल्याला द्यायचं आहे. विखेंना मत म्हणजे मोदींना मत आणि लंकेंना मत म्हणजे rahul gandhiंना मत. तर तुम्हीच ठरवायचं आहे आपल्या देशाचं पंतप्रधान कोण पाहिजे. राहिला प्रश्न मनमाड रोडचा, राहिला प्रश्न मनमाड रोडचा, माझ्याकडे एक आत्ता माझ्याकडे एक पारनेरचा गुन्हारे गावातला व्हिडिओ आहे.
हां
त्या व्हिडिओमध्ये पाटी लावलेली आहे, रस्त्याचं उद्घाटन झालंय, पण रस्ता बघितला तर माती आहे फक्त.
हां
vikhe साहेब करतील तर स्टँडर्ड क्वालिटीचा मनमाड रोड करतील, असा फेक रस्ता करणार नाहीत.
आता आपल्याला यांनी सांगितले, महायुतीकडून आपल्याला सांगण्यात आले की खासदार vikhe यांच्या पा मागील पाच वर्षाच्या काळामध्ये येथे भिंगारमध्ये रस्त्याचं सांगितलेलं आहे त्यांनी. मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की येथील राष्ट्रीय महामार्ग विशाखापट्टणम येथे हा गेल्या कित्येक वर्षांपासून खराब स्थिती आहे, तर त्याचं कारण काय आहे?
तुम्हाला सांगतो, त्या बाबतीत काही टेक्निकल अडचणी आहे. तिथं इंगोळे नावाचे एक कॉन्ट्रॅक्टर होते, ते अक्षरशः पळून गेलेले आहेत. त्याच्यामुळे काही टेक्निकल गोष्टींमुळे याला उशीर झाला आहे. मागील काळामध्ये एक vikhe साहेबांनी कलेक्टर ऑफिसला मीटिंग घेतली होती, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं याचं पुढचं काम पण झालेलं आहे. नक्कीच निवडणूक झाल्यानंतर हा प्रश्न देखील मार्गी लागेल, हा आम्हाला विश्वास आहे.
या संदर्भात एक
पण तुम्ही आता तुम्ही ते ठेकेदाराचं सांगितलं, जे कॉन्ट्रॅक्टर त्यांनी घेतले त्यांच्या बाब सांगितली, पण त्याचा नाहक त्रास येथील नागरिकांना सहन करावा लागतोय ना.
पण आता काही टेक्निकल बाबी असतात, कागदपत्राच्या गोष्टी असतात, त्या पूर्ण केल्याशिवाय पुढचं काय होणार नाही.
नाही नाही शेवटी नियमाने.
तर आपण या जे बोललेले आहेत त्याबाबत आता आपण महाविकास आघाडीकडून विचारून घ्या की त्यांचं काय मत आहे. आता आपण ऐकलंय की आपल्याला महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
विषय विषय असा आहे की आपण भिंगारमध्ये थांबलेलो आहोत आणि भिंगारमध्ये थांबलेला असताना भिंगार गावची चर्चा झाली पाहिजे ना, दिल्लीची चर्चा करण्याचा
हम्म
हे सांगायचं आता भिंगार शहराचा.
अर्थ नाही ना.
आणि एक एक सेकंद.
भिंगार शहराची परिस्थिती दाखवा.
आणि दुसरी गोष्ट, दुसरी दुसरी एक मिनिट, दुसरी
आज भिंगार शहराची काय परिस्थिती आहे?
एक मिनिट,
गोष्ट, दुसरी देश देशाचे ऐका, मतदान भिंगार करणारे आणि सगळ्यात
आज भिंगारची परिस्थिती काय आहे? भिंगार शहर हे मतदान भिंगार करणार आहे, भिंगार
ही एक मिनिट, ही निवड एक मिनिट ऐका, ही निवडणूक फक्त भिंगार शहरापुरती नाहीये, नगर मतदारसंघाची आहे.
एक एक नाही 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 तुम्ही ऐका ऐका, एक मिनिट दाखवा,
त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण नगर मतदारसंघामध्ये जेवढे आहेत आपण ते विचारणार आहोत.
तुम्ही ऐकून घ्या.
ते पदाधिकारी आहेत, त्यांना तुम्हाला सांगा.
हो, सगळ्यात महत्त्वाचं ते झालं का. दुसरी गोष्ट, आठ इथं जेवढे तालुके या मतदारसंघात येतात दक्षिण भागात, तेवढ्या तालुक्यात फक्त हे भिंगार शहर जे आहे हेच फक्त केंद्रशासित याच्यात मोडतं, केंद्रात याच्यात येतं.
अखत्यारीत येतं सरकार. हा
या भिंगार शहरात पाच वर्षात खासदार किती वेळा आले सुजय vikhe आणि कोणाचे आले? आणि आम्ही स्पष्ट सांगतो, स्पष्ट शब्दात सांगतो की जर समजा राष्ट्रीय मार्गाला टेक्निकली अडचणी आहेत, मान्य आहे, खड्डे बुजवायला टेक्निकली अडचण आहे का?
काय केलं त्या कुठे आहेत?
अहो तीन लोक मेले, तीन तीन माणसं मेले,
फक्त हार, फक्त आमदार खासदार हा हार तुऱ्यापुरता येतो इथं, सत्कारापुरते येतात इथं, त्याच्यासाठी त्याचा काय उपयोग? विकासाचं बोला ना.
खड्डे बुजवायला टेक्निकली अडचण कशाला पाहिजे?
एक तुम्ही रस्त्याचे खड्डे तुम्ही पाणी
मला आता सांगा की जर महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे जर खासदार झाले तर ते काय काम करतील, नेमकं काय विजन आहे त्यांचं?
अहो भिंगारला उड्डाण पूल आणू आम्ही,
निश्चितच जे रस्त्याच्या अडचणी आहे, जे
भिंगारला
बरोबर आहे.
रस्त्याच्या अडचणी सर्वप्रथम, दुसरं जे जो नगरचा युवा आहे, नगर जिल्ह्याचा युवा आहे, तो रोजगारसाठी कुठे जातो?
दोनशे बावीस हा भिंगारहून उड्डाण पूल आणू आम्ही स्टेट बँक चौकातून.
पुण्याला जातो, मुंबईला जातो. का यांच्या संस्था आहेत तिकडे रोजगार उपलब्ध नाही होऊ शकत? ठीक आहे, हे कोण मेडिकल कॉलेज खोलू शकत नाहीत, खूप मोठी जागा आहे, खोलू शकत नाहीत. पण कसं आहे ना, आमचं आहे, मग ते कॉम्पिटिशन कसं काय करायचं, होऊ द्यायचं नाही. त्यानंतर नगर जिल्हा सर्वप्रथम सर्वात मोठा जिल्हा maharashtraतला, मग सगळ्यात पिछडा का? बरं असं नाही, तुमच्या घडा घराकडे विकासाच्या दृष्टीने तुमच्या घराकडे मंत्रिपद वर्षानुवर्ष आहे, तरी नगर जिल्हा मागास आणि तुम्ही पाच वर्षात विकास करणार, या भूमिकेवर आम्ही कसं काय विश्वास ठेवायचा?
म्हणजे विकासाच्या दृष्टीने मागे आहेत असं.
तुमच्याकडं पिढी जात तुमच्याकडे मंत्रिपद आहे तरी नगरचा विकास होत नाही.
पिढी जात आहे.
आणि तुम्हाला काय आहे, ते म्हणतात रस्त्याला टेक्निकल अडचणी आहे, हप्ता वसुली वगैरे गोष्ट. जर मंत्र्याला तसं अडचण असेल तर मग विचार करावा लागेल आम्हाला.
नक्कीच बरोबर आहे. ज्यांच्या हाती काम मार्गी लावण्याची जी प- पद्धत आहे त्यांना जर अडचणी येत असेल, त्यांच्याकडे जी सत्ता आहे त्यांनाच जर अडचणी येत असेल तर व विशेष आहे हे, असं महाविकास आघाडीचं म्हणणं आहे. आम- आपण एक आणखीन एक महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना एक प्रश्न विचारणार आहोत आणि तो म्हणजे की भिंगार कॅन्टोन्मेंट हद्दीमध्ये अजूनही आपल्याला दोन मजली घर बांधायला परवानगी दिलेली नाही आहे, याचं कारण काय?
याचं कारण मुख्यत्वे कॅन्टोन्मेंटचा इंग्रजांच्या काळातला कायदा, ब्रिटिशकालीन कायदा, तर तो कायदाच अजूनपर्यंत तसाच आहे आणि कॅन्टोन्मेंट पूर्ण हे मिलिटरीच्या ताब्यात आहे. तर त्याच्यामुळं तो कायदा अजूनपर्यंत कोणत्याच जवळजवळ बासष्ट कॅन्टोन्मेंट आहेत, एकाही ठिकाणी तो कायदा बदललेला नाही आहे.
मग त्यासाठी काही हालचाली केल्या नाहीत का केंद्र सरकार?
त्यासाठी सर्व हालचाली आहेत, त्यासाठी सर्व हालचाली झालेल्या आहेत आणि त्याच्यासाठीच आहे ना विद्यमान खासदारांनी थेट लोकसभेमध्ये आवाज उठवला आणि कॅन्टोन्मेंटचं महानगरपालिकेत विलगीकरण करावं आणि ते जर न नसन होत तर नवीन सेपरेट नगरपालिका त्यासाठी द्यावी, असे विचार चालू आहे आणि प्रोसिजर चालू आहे.
या प्रश्नाचं उत्तर घ्या, या प्रश्नाचं उत्तर घ्या.
आता त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे महायुतीनं, पण यावर आता महाविकास आघाडीचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काय सांगणार?
मॅडम,
कॅन्टोन्मेंट कायदा इंग्रजापासून आहे, ठीक आहे, मागच्या सरकारने नाही केला, भाजपकडे तर पूर्ण बहुमत होतं. कॉन्स्टिट्युशनल कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करता नाही केला, मान्य, यांच्याकडे दहा वर्षात करता नाही आला. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट पूर्ण बहुमत आहे ना, मग का नाही केला अमेंडमेंट? बरं, दुसरं, याची शिफारस जे आर्मीचे मेन होते त्यांनी सांगितलं होतं, तरी झालेली नाही.
आज आज जर महा महायुतीच्या कार्यकर्त्यांना मी एवढंच सांगतोय की भिंगार लगतच एक नागरदेवळे ग्रामपंचायत, वडरवाडी आणि बाराबाबळी असे काही क्षेत्र लगतचे आहेत, तर त्याची सुद्धा नगरपालिकाच झाली होती, नगर परिषदच झाली होती. पण भाजपच्याच काही माजी पदाधिकारी असतील किंवा विद्यमान खासदार यांनी नगर परिषद रद्द करून आणली. आज त्याचं द्योतक काही मूलभूत आज नागरदेवळे, वडरवाडी आणि बाराबाबळी या ग्रामस्थ मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. आज भिंगार कॅन्टोन्मेंट जर नगर परिषद म्हणून जर न स्वतंत्र नगरपालिका, स्वतंत्र स्वायत्त संस्था म्हणून जर यांना करायची असेल तर हे शक्य आहे. चुनावी जुमला म्हणूनच भाजपचे पदाधिकारी हे चुनावी जुमला म्हणूनच वापर करणार आहे.
विश्वास ठेवायचा कशावर? विश्वास ठेवायचा कशावर?
आज असं काही होणार नाही, कारण आम्ही त्या म्हणजे एकदमच नागरदेवळेचे रहिवासी असल्यामुळं एकदमच त्या परिस्थितीतून गेलेलो आहोत.
मला एक आणखीन एक प्रश्न महाविकास आघाडीला विचारायचा आहे की आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून पक्षप्रवेश होतोय, अनेक अनेक जण भाजपमध्ये जात आहेत, तर कुठेतरी भाजपची ताकद वाढलेली दिसून येते, तर याचा या निवडणुकीवर परिणाम होईल का, काय सांगाल?
जे जे ज्याच्याकडे ताकद असते त्याला अजून ताकदीची कधीच गरज नसते. ज्याला भीती वाटते तो पर्याय हा तिकडे तिकडे. जो नवीन पोहण्याला शिकतो ना, जो नवीन पोहायला शिकतो तो सर्वप्रथम इकडे तिकडे हात मारतो. ज्याच्या ज्याला चांगलं पोहता येतं तो इकडे तिकडे हात मारत नाही. हाच फरक आहे. ज्यांच्याकडे ताकद आहे, ज्याला वाटतंय आपण स्वबळावर येऊ शकतो, तो कशाला दुसऱ्याला घेईल? आपल्या हिस्स्यात वाटा कशाला? आपली ताकद किती त्यांना माहिती आहे आणि आपल्यावर लोकांची नाराजगी हे स्पष्ट आहे. ते इतर समाज, तुम्ही प्रत्येक समाजात जा, नाराजगी, जाती धर्मात तुम्ही भांडणं लावताय, तो एकदम सोपा आहे आणि लहान मुलालाही कळतंय. असं नाही. एक मुद्दा त्यांनी चांगला सांगितला होता की तुम्ही मोदींकडे बघून मत द्या. तुम्ही भारतात राहता, इथं तुम्ही खासदार निवडता, पी एम नाही, तुमचे खासदार पी एम निवडणार आहे. तर हे जी दिशा भूल करण्याचं काम आहे ना, तुम्ही rahul gandhi पी एम होणार आहे, हा पी एम होणार, हे चुकीचं आहे. हे लहान पोराला तुम्ही ना सिविक्सच्या बुकमध्ये भेटता आज, तर हे सांगण्याची गरज नाही. तुम्ही खासदाराला मत देता.
नक्कीच यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. आता आपण सकल मराठा समाजाकडून जाणून घेऊया त्यांची काय प्रतिक्रिया आहे या खासदारकीवर, काय सांगाल?
तुम्हाला ही गोष्ट सांगतो, की ज्यावेळेस हे सगळे आंदोलन झाले सकल मराठा समाजाच्या वतीनं, माननीय मनोजदादा जरांगे पाटील बाराबाबळीच्या ग्राउंडवरती सभेसाठी समाजानं ते सगळं नियोजन केलेलं होतं. ते नियोजन केल्यानंतर जर कोणताही कायदेशीर गुन्हा करायचा असतो दाखल, तर प्रशासनाला तो चोवीस तासाच्या आत करावा लागतो. तीन महिन्यानंतर ज्यावेळेस राजकीय आचारसंहिता लागली जाते त्याच्या आधी दोन दिवस आमच्यावर गुन्हे दाखल झाले, ते बोगस गुन्हे आहेत.
दबाव तंत्र.
त्याचं कारण काय?
हां, आणि तेच की मराठा समाज हा कोणाच्या अगेन्स्ट जातोय का? जर जात असेल त्यांना दाबा.
अच्छा,
हां, आणि आमच्यावर गुन्हे दाखल केले तर आम्ही आमच्या समाज बांधवांना जेवणाची राहण्याची व्यवस्था केली, ती आम्ही चुकी केली का? त्याच्यानंतर जरांगे पाटलांनी रास्ता रोको करायला सांगितलं होतं. रास्ता रोको केल्यानंतर तिसऱ्या दिवशी आमच्यावर गुन्हा दाखल होतो. का होतो की त्यांची एस I T चौकशी लावली जाते आणि नंतर आमच्यावर गुन्हे दाखल होतात. ह्या सगळ्या बाबींचा समाज हा विचार करतोय. मराठा समाजच नाही, धनगर समाज सुद्धा विचार करतोय, आमचा दलित समाज सुद्धा आमच्या पाठीमागे आहे. प्रत्येक राजकीय पक्षाचे पदाधिकारी सगळ्या पक्षाचे असतात, पण ते समाजापेक्षा मोठे नाहीत, हे समाजाचं म्हणणं आहे. मराठा समाजाचं शंभर टक्के हेच म्हणणं आहे की समाजापुढं कोणताही पदाधिकारी मोठा नाही, समाजच मोठा आहे.
आता यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. आता आपण वंचित बहुजन आघाडीचे वंचित बहुजन आघाडीचे शिरसाट सर आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात, कारण या नगर मतदारसंघामध्ये त्यांचा देखील उमेदवार उतरलेला आहे. आपण त्याबाबत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार सर, वंचित बहुजन आघाडीचे खेडकर आणि प्रतीक बारसे प्रतीक बारसे हे अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरले, तर तुम्ही नेमकं काय कुणाच्या बाजूने आहात?
असं आहे, बाळासाहेबांचे बाळासाहेब जो आदेश देतील अधिकृत उमेदवार सध्या तर दिलीप आपले खेडकर हेच आहेत, परंतु अपक्ष उमेदवार अपक्ष म्हणून प्रतीक बारसे यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी ते सर्व आमचे कार्यकर्ते आज नसल्यामुळे ते सर्व मुंबईला गेलेत. बाळासाहेबांवर चर्चा होतील आणि जो काही तोडगा निघेल तोच उमेदवार आणि त्यालाच आम्ही पाठिंबा देऊ. बाळासाहेबांचं जे म्हणजे अधिकृत उमेदवार जो असेल त्यांनाच आम्ही पाठिंबा देऊ.
पण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचं व्हिजन काय, का निवडणूक लढवत आहेत, नेमकं काय करणार तुम्ही पुढं?
आम्ही
पाच
वंचित आ आघाडी याच्यामध्ये हा शब्द आहे वंचित. आम्ही आमच्याबरोबर सर्व वंचित आहेत, गरीब marathi आहेत, धनगर समाज आहे, मुसलमान आहे, ख्रिश्चन समाज, हे सर्व समाजांना बाळासाहेबांनी एकत्र करून हा पक्ष उभारलेला आहे. तर ह्या लोकांना न्याय देण्यासाठी आणि त्यांना प्रशासनात कुठेतरी स्थान मिळावं म्हणून आम्ही ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करतो आहे.
सर्वप्रथम सगळ्यांना जय जिजाऊ. इथं सगळे भिंगारवासी आ- आहेत. गेले पाच ते सहा वर्षापासून भिंगार राष्ट्रीय महामार्ग एकसष्ट याच्यासाठी संभाजी ब्रिगेड सातत्याने लढत आहे.
ज्यावेळेस गडकरी साहेबांनी उड्डाणपुलाचा निधी ज्यावेळेस मंजूर केला त्यावेळेस भिंगारचा राष्ट्रीय महामार्गासाठी सहा फूट लांब, दोन्ही बाजूनी सहा सहा फूट लांब असा निधी चौसष्ट कोटीचा मंजूर केला होता. vikhe साहेबांनी पहिल्यांदा त्या गोष्टीचं उत्तर द्यावं. तेव्हा उड्डाणपुलानंतर राष्ट्रीय महामार्ग का झाला नाही? सातत्याने फक्त खड्डे बुजवण्याचं काम केलं जातं. गेले गेले हा का कारण नाही सांगितलं.
त्यांनी आपल्याला कारण सांगितलंय आता काय?
आत्ता मध्ये बेरड साहेब जे प्रिन्सिपल होते त्यांचं तिथं एकदम मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झाला, त्याचा फार मेंदू बाहेर आला, त्याची आम्ही बातमी लावली. माझ्याकडे आत्तापर्यंतचे सगळे कात्रण आहे, ज्याला पाहिजे असतील ते पाहू शकतात. इथं फक्त राजकारण झालं नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, हे जे मानतात की आमचं नगर परिषदमध्ये भिंगार घेणार आहे, तसं नागरदेवळंसुद्धा नगर परिषदमध्ये घेतलं होतं, नागरदेवळाचा विकास होणार होता. आज जर नागरदेवळात तुम्ही जाऊन पाहिलं तर ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत, ठिकठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. पंधरा दिवसाला पाणी येतं. आम्ही कमीत कमी पंचवीस वर्षापासून तिथं रहिवासी आहे. जर हा ही भाजपचीच सत्ता आहे तरी तिथं असं का केलं जातं, याचं उत्तर भाजपने द्यावं.
नक्कीच आपण एक आता महत्त्वाचा प्रश्न भाजप महायुतीला मी आता विचारणार आहे. आपण पाहतोय की एक शिक्षण पद्धत आता महाग झालेली आहे, पण ज्यांची परिस्थिती आहे ते शिक्षण घेतात, पण शिक्षण घेतल्यानंतरही नोकऱ्या मिळत नाही आणि नोकऱ्या मिळत नसल्यानं तरुणाई ही गुन्हेगारीकडे वळतीये. तर याला भाजप सरकार जबाबदार असल्याचं आपले नगरकर सांगतायत, काही मतदार सांगतायत, यावर तुम्ही काय सांगाल?
जबाबदार भाजप आहे असं म्हणता येत नाही, कारण कसं आहे, भाजपचं सरकार जरी असलं तरी सर्वच भाजपने करायचं असं नाही, स्वतःचं पण काहीतरी कर्तृत्व पाहिजे. तुम्ही आत्महत्या करताल, तुम्ही वाटण ते कुठं नाही करताल, परंतु आपल्यात गट्स नाहीत का?
कोणामुळे करावं लागते आता?
कोणामुळं नाही? मला काय
सरकारची जबाबदारी, सरकारची जबाबदारी. तुम्ही जबाबदाऱ्या झोकून जाऊ शकत नाही मॅडम. आता जर हे आत्महत्याचं जर हे आता काय बोलतायत किरकोळ काम असं नाही, सरकार याला पूर्ण जबाबदार आहे. आजच्याला निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा सगळ्याचा यांना रेटा बसला, त्याच्यामुळे त्यांनी जे आज एक काही काही नव्याण्णव टन का काहीतरी मेट्रिक टन कांदा निर्यातीसाठी परवानगी दिली, परंतु ती सुद्धा बॅकडेटेड परवानगी फक्त निवडणुकीसाठी जुमले. आज यांचे पितळ उघडं व्हायला लागलं. शेतकरी आज फासावर लटकतो, औषधे लटकत नाही. त्याच्या मागे त्याचे बायका मुलं जे कोणी त्यांचे वृद्ध आई वडील असतील हे सुद्धा उघड्या पडतात. हे करंटपणाचं लक्ष नाही, त्याच्यामुळे हे bjp खालपासून तो दिलवर नकोय.
मागील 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 कोरोना काळात
आगामी आगामी.
हे केंद्राचा विषय, इथं इथं विषय मॅडम,
काय करत होते? आत्महत्या झाल्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या अडीच वर्ष पूर्वी यांचं सरकार होतं त्यावेळी काय करत होते?
केंद्राचा विषय चाललाय.
फेसबुक वरून सरकार चालत होतं, फेसबुक वरून मुख्यमंत्री बाहेर नव्हता.
घरात बसून घरात घरात बसून सरकार चालवले नाही.
आपण आपण बेरोजगारीबद्दल बोलावं, विकासाबद्दल बोलावं.
यांनी महाल.
बोल बिनधास्त या कार्यक्रमातून आपण या सर्व पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेतलेली आहेत. पुढील कार्यक्रम पाहत रहा news today twenty four Ahmednagar.